नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की अतिवृष्टी पावसामुळे झालेल्या नागरिकांना तसेच कुटुंबांना रेशनाचा लाभ मिळणार आहे. तर या प्रकारचा एक नवीन GR जो काही आहे तो राज्य शासनाकडून प्रविष्ट करण्यात आलेला आहे. तर याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा एक GR नवीन नुकताच प्रविष्ट राज्य शासनाने केलेला आहे की अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करण्याबाबतची कार्यपद्धती आहे की कशा प्रकारे कार्यपद्धती राहणार आहे. जे काही अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले नागरिक असतील किंवा कुटुंब असतील त्यांना कशा प्रकारे हा अन्नधान्य मिळणार आहे, तर या GRच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण ही माहिती समजून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही पाहत असाल की प्रस्तावनामध्ये जी काही महत्त्वाची माहिती इथे दिलेली आहे की अतिवृष्टी व पुरामुळे आपत्कालीन परिस्थिती उद्भवून निराधार होणाऱ्या कुटुंबांना प्रति कुटुंब 10 किलो गहू व 10 किलो तांदूळ मोफत पुरवण्यास शासन निर्णयान्वये शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे की 10 किलो तांदूळ व 10 किलो गहू याच्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याच माध्यमातून शासन परिपत्रक काय आहे की अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करणे व सदर अन्नधान्याची प्रतिपूर्ती केंद्र शासनाकडून करून घेणे याकरिता पुढीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. तर महसूल व वन विभागाच्या दिनांक 8/3/2019च्या शासन निर्णयानुसार जो काही हे अन्नधान्य आहे, जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रक यांनी जिल्हास्तरावरील महसूल विभागाकडून अतिवृष्टी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबाची संख्या व त्यांना आवश्यक असणारे गहू व तांदळाचे प्रमाण, बाधित कुटुंबाची यादी, बाधित झालेल्या एकूण व्यक्तीपैकी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा अशा प्रकारचा GR आहे मित्रांनो. तसेच सदर अन्नधान्याचे वाटप जिल्हा पुरवठा अधिकारी व अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्या माध्यमातून होणार आहे. व तसेच जी काही महत्त्वाची माहिती आपण ती पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत की जेणेकरून राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडे सदर अन्नधान्याची मागणी केल्यानंतर व त्या अन्नधान्यास केंद्र शासनाची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर त्या मंजुरी आदेशाच्या आधारे जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रक यांनी भारतीय अन्न महामंडळाकडे प्रचलित MSP आणि MSP drive रेटने रकमा जमा करून अन्नधान्याची उचल करून अतिवृष्टी पूर परिस्थितीमध्ये वाटप केलेल्या अन्नधान्याचे समायोजन करावे अशा प्रकारची माहितीसुद्धा सांगण्यात आलेलं आहे.
की मित्रांनो, हा GR जो काही आहे हा GR कार्यपद्धतीचा आहे की कशा प्रकारे ही पद्धत आहे, कशा प्रकारे त्या नागरिकापर्यंत, त्या कुटुंबापर्यंत या अन्नधान्याचा लाभ मिळेल किंवा त्यांना कशा प्रकारे या योजनेचा लाभ मिळणार आहे याबद्दलची माहिती याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगाने अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना वाटप केलेल्या अन्नधान्याच्या तपशील महसूल विभागाकडून अन्नधान्याकरिता प्राप्त झालेल्या रकमा आणि भारतीय अन्न महामंडळाकडे प्रचलित MSP divide रेटने जमा केलेल्या रकमा अन्नधान्याच्या समायोजन केलेल्या अन्नधान्याच्या तपशील बाधित झालेल्या एकूण व्यक्तीपैकी असणार आहे. तर याच्या माध्यमातून म्हणजे घोषणापत्र आणि अधिसूचना याबाबतची माहिती कार्यशासनास तसेच वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांना तात्काळ कळवावी अशा प्रकारची कार्यपद्धती आहे. जे काही कुटुंब असतील, जे काही कुटुंब अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले असतील त्यांना या योजनेचा म्हणजे या रेशनचा त्यांना लाभ मिळणार आहे आणि 10 किलो तांदूळ आणि 10 किलो तांदूळ व तसेच गहू अशा प्रकारचा लाभ या कुटुंबांना मिळणार आहे. तर अशा प्रकारचा जो काही नुकताचा GR आहे 5 जून 2024चा आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून या योजनेला एक सहमती मिळून तसेच राज्य शासनाकडून ही योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. तर अशा प्रकारची योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या नागरिकांना अशा प्रकारचा लाभ हा मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा पण प्रयत्न केलेला आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.